नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल. रात्री साडेआठचा लाईव्हचा आनंद सगळेजण घेत असाल. काही घ्यावं असं नाही, माझ्याशी गप्पा मारायला मात्र नक्की यायचं आहे, कारण मी फोनवर बोलत नाही तर तिथं तुमच्याशी दोन मिनटं हाय हॅलो तरी करू शकते. तर यासाठी सगळ्यांनी यायचं आहे सारिका लाईफस्टाईलला बरोबर रात्री साडेआठ वाजता. ब्युटी प्रोडक्ट्स तुम्हाला मिळत असतात पंचवीस रुपये ते पाचशे रुपयेपर्यंत. ज्या प्रोडक्टची हजारो रुपये किंमत असते त्याच्या निम्म्या प्राईजमध्ये तुम्हाला तिथं प्रोडक्ट्स मिळत असतात, त्यामुळं जरूर या. आज परत एकदा सेन्सिटिव्ह विषय घेऊन आले, म्हणजे मी परवाच्या दिवशी व्हिडिओ केला होता, सून ही कधीच मुलगी होऊ शकत नाही, याच्यावर आलेल्या कमेंट्सला मला उत्तर द्यायचे आहेत. ऐंशी टक्के स्त्रियांनी, ऐंशी टक्के जनतेनं हेच सांगितलं आहे की हे खरं आहे की सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. पण त्याच्यावर काही काही कमेंट अशा आल्यात की त्या विचार करायला लावतायत की हे खरं आहे का, असं असतं का किंवा काय या गोष्टी. तर सगळ्यात पहिली कमेंट होती, पहिली नव्हती कमेंट, कमेंट होती त्यातल्या मी काही कमेंट काढल्यात, कुणी केलेले आहेत हे आपलं आपलं बघा. एक कमेंट होती, सासूला खूप काम करणारी मोलकरीण हवी असते, आई असे काम सांगत नाही म्हणून सून मुलगी होऊ शकत नाही. किती कमी डोकं आहे या स्त्रीला हे लक्षात घ्या तुम्ही. आई काम सांगत नाही, सासू काम सांगत असते. आई काम सांगत नाही इथंच आई चूक करते. मी माझं मत आहे, ज्याला पटेल त्यांना येस लिहायचं, नाही पटेल त्याला त्यांना नो लिहायचं, काही फरक पडत नाही मला. तर सासू खूप काम का सांगते? तुम्ही सासरी आलेले असता आणि खूप काम वगैरे असं काही नसतं. अनेक घरामध्ये सगळ्याला मोलकरणी असतात, तरी सुद्धा ती सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. आपल्या मुलीला, सगळ्या ज्या मुलींच्या आया आहेत ना त्यांनी सांगा, आपली मुलगी आपण आजारी असल्यावर जेवायला बसेल का? आपली मुलगी आपण आजारी असल्यावर आपले औषध पाण्याची काळजी घेती का नाही? आपली मुलगी आपण आजारी असल्यावर आपले हातपाय दाबती का नाही? आपली मुलगी आपण आजारी असल्यावर खिचडी भात करती का नाही? आपल्यापासनं उठती का? आपल्याला रडायला आलं तर रडती का? हे सगळं कोण करतं तर फक्त आपली मुलगी करते, सून करत नाही. त्यामुळं हा भ्रम खोटा आहे किंवा ही ज्याची वृत्ती आहे की सासू फक्त मोलकरीण, सासू सुद्धा नांदायलाच आलेली असती आणि त्यावेळच्या काळी ज्या आत्ता सासवा झाल्या त्यावेळच्या खाली एकत्र कुटुंब असायची. तर पंचवीस तीस माणसाचं काम करणं, घरातलं काम करणं म्हणजे मोलकरीण आहे का? तुम्ही नाचगं घुमा पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला कळेल की मोलकरणीची सुद्धा काय किंमत असते.
तर कुणीही सून नाही आणत, सून म्हणून लक्ष्मी घरात आणतं आणि लक्ष्मीचं हे काम असतं की घरातल्यांचं छानपैकी स्वयंपाक करून पोट भरावं, आपलं घर नीटनेटकं ठेवावं, सगळ्यांचे औषध पाणी याची काळजी घ्यावी, हे सुनेचं कर्तव्य असतं, ना की सून मोलकरीण असते. तर ही जिची कमेंट होती तिला ठाम उत्तर सगळ्यांनी द्या, ज्यांना पटलं असेल त्यांनी, की कुणीही सासू अशी नसती की तिला खूप काम करणारी मोलकरीण हवी असती आणि कोणती आई अशी असती की जिला जी मुलीला काम सांगत नाही, आणि जी मुलीला काम सांगत नाही ती आईच होऊ शकत नाही. कारण जर मुलगी आपल्याला दुसऱ्याच्याच घरी द्यायची तर साधारण कामं तरी निदान मुलीनं किती शिक्षण घेऊ, काही करो, साधारण कामं, साधारण व्यवहार हे मुलीला आलेच पाहिजेत. त्यामुळं प्रत्येकीच्या ज्याच्या मुली आता आहेत, आता गीताच्या केतकी एवढ्या मुली वगैरे आहेत, त्या सगळ्यांना प्रत्येकानं, सीमाताईंची मुलगी सुद्धा बारा तेरा वर्षाची आहे, त्या सांगत असतात, तर या सगळ्यांनी आत्ता व्यवस्थित त्यांना स-, हे द्या, दोन्ही द्या, शिक्षणाच्या वेळेत शिक्षण, तरी सुद्धा पाच ते दहा मिनिटं घरातली कामं केलीच पाहिजेत, कधीतरी कबशा विसळल्याच पाहिजेत, कधी स्वतःचे कपडे धुवून टाकलेच पाहिजेत, या कधीतरी फरशी पुसलीच पाहिजे. या सवयी जर तुम्ही लावल्यात तर पुढं जाऊन तिला सासूच्या घरी आपल्याला मोलकरीण केलंय असं वाटणार नाही, तर तिला हे कळेल की हे आपलं घर आहे आणि हे स्वच्छ ठेवणं ही आपल्या घरातली आपण प्रमुख स्त्री आहोत, आपण लक्ष्मी आहोत आणि हे आपलं काम आहे. तर त्या कमेंटला हे उत्तर होतं. दुसरी कमेंट होती जी पटकन लक्षात येणारी होती, ती म्हणजे कितीही जीव लावला तरी मुलगी आईच्या वळणावर जाते, तो भाग सोडून मात्र आपण दिला तर मुलगी मानायला कारण आणा, कारण आपणच तिला आणलेलं आहे. मुलगी माना का तर आपणच तिला आणलेलं आहे. हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे की आपणच तिला आणलेलं आहे, पण कितीही जीव लावला तरी मुलगी मुलगीच्या वळणावरच जा, आईच्या वळणावरच जाते, हे सुद्धा शंभर टक्के खरं आहे. पण म्हणून तिचा आहे असा स्वीकार करून घेणं हे चुकीचं आहे. अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणं हे श्रेष्ठ आहे, माणुसकीचं लक्षण आहे. आजकाल सा-, सासूरवास बंद झालेला आहे, सुनवास चालू झालेला आहे. माझ्या बघण्यात लाखो लोक अशी आहेत, लाखो सासवा आत्ता अशा आहेत की त्यांना सुनवास आहे. तर ही कमेंट पूर्णपणे चुकीची आहे. या निर-, ह्याला माझं अजिबात सहमत नाही मी या मताला की तिला आपणच घेऊन आलो आहोत, आपल्याला माहीत आहे ती आईच्याच वळणावर गेली आहे, पण आपण घेऊन आलो आहोत म्हणून ती म्हणल तसं आपण वागायचं, पूर्णपणे चुकीचं आहे. ही कमेंट माझ्या ह्याच्यामध्ये जुळत नाही. दुसरी कमेंट होती, पहिलं हे सांगा तुम्ही चांगली सून झाला होता का?
तर माझं ह्याच्यासाठी हे उत्तर आहे, सातारमध्ये या, चिंचणेर वंदन या गावामध्ये या आणि माझ्या अख्ख्या गावाला विचारा सारिका कशी सून होती ते, किंवा आजही सारिका कशी सून आहे ते. याचं उत्तर मीच माझ्या तोंडानं देण्यापेक्षा माझं गाव तुम्हाला याचं उत्तर देईल. ज्या गावातल्या माझं हे कमे माझं बघत आहेत त्यांनी आज कमेंट करा सारिकाला किती सासवा होत्या आणि सारिकानं कसे दिवस काढले आहेत ते. हे उत्तर तुम्हाला माझं गावच देईल. दुसरी गोष्ट, सासूची सुनेची तुलना कधीच होऊ शकत नाही, कारण दोघींची मनं वेगळी असतात, दोघींचे विचार वेगळे असतात. परफेक्ट आहे हे उत्तर, परफेक्ट आहे की खरोखर सासूची आणि सुनेची तुलना कधी होऊ शकत नाही. का तर दोघी जणी वेगळ्या वेगळ्या परिवारातनं आलेल्या असतात. जशा जावा जावा वेगळ्या परिवारातनं आलेल्या असतात तशा सासू सुना सुद्धा वेगळ्या वेगळ्या परिस्थितीतनं वेगळ्या वेगळ्या याच्यातनं आलेले असतात, म्हणून त्यांची तुलना होऊ शकत नाही, त्यांचे मानसिक विचार जुळत नाही. पण हाच माझा प्रश्न होता किंवा हाच माझा व्हिडिओ होता की मुलगी सून होऊ शकत नाही, फक्त तुम्ही त्याचं कारण दिलं त्या दोन कुटुंबातनं आलेले असतात म्हणून होऊ शकत नाही. पण मला बदलायचं आहे जग, जगातल्या रूढी, म्हणून मी हे व्हिडिओ करत असते. तर का तुम्ही मुलगी होऊ शकत नाही याच्याबद्दलचे जास्तीत जास्त कमेंट्स आल्या पाहिजेत, जास्तीत जास्त उत्तरं ही आली पाहिजेत की का तुमचं आणि सासूचं पटत नाही, किंवा तुम्ही सासूनं जर अठ्ठावीस तीस पस्तीस वर्ष एका स्त्रीला सासू होण्यासाठी जवळजवळ तीस चाळीस वर्ष संसार करावा लागतो, त्याच्यानंतर ती सासू होते आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तीनच जबाबदाऱ्या सगळ्या पार पाडायच्या आहेत तर मग सासू आणि सुना एकत्र राहून उपयोग काय? तुमची मुलं सांभाळायला, तुमच्या हौशी मौजी भागवायला, तुम्हाला पैसे पुरवायला, कशासाठी? जे दिलेलं आहे रीतिवासक ते करावं. मुली सासूनं सुद्धा आईसारखं वागावं, पण त्या पुढच्या सुनेनं सुद्धा मुलीसारखं वागावं. आणि जर कुठली सून मुलीसारखी वागून सासू तिच्याशी मुलीसार आईसारखी वागत नसेल तर हे चुकीचं आहे. पण जर ही परिस्थिती घरात असेल की एक सासू मुलीला मुलगी सुनेला मुलगी म्हणून जीव लावते, पण मुलगी कधी सासू कधीही सॉरी सून कधीच मुलगी होऊ शकत नाहीये, तर तिथं चुकीचं आहे. अजून एक कमेंट होती, ताई तुम्ही तुमच्या सुनेला अनुसरून सांगत आहात का? आम्ही सगळे चांगले वागतो, आमची सासू मात्र आम्हाला त्रास देते. बघा, प्रत्येक सुनेच्या तोंडात हेच असतं, आमची सासू वाईट आहे, आमची सासू त्रास देते, माझ्या लेकीची सासू खूप खाष्ट आहे, माझ्या लेकीची सासू अशी आहे, माझ्या लेकीची सासू तशी आहे. किंवा मग बसायचं आणि चवचव चवचव करत बसायचं एकमेकीच्या कानातनं, हिची सासू तशी, तिची सून अशी, हिची सून तशी, माझी सून अशी.
तर मी स्पष्ट तोंडानं सांगते की मी हा व्हिडिओ माझ्या सुनेला अनुसरून नव्हता केला. माझ्या सुनेचं जे वागणं आहे, जे काही आहे ते मी ऑल इंडिया, ऑल महाराष्ट्र म्हणा, इंडिया म्हणा, कोण असेल त्याला स्पष्टपणे सांगते. हा माझ्या अनुश्री आळशी आहे, हा माझ्या अनुश्रीला स्वयंपाक जमत नाही, हा माझ्या अनुश्री माझा ऐकत नाही, अनुश्री कुणाला माया लावत नाही. अजून काय काय सांगू तुम्हाला माझं? माझ्या सुनेवरनं जर म्हणत असाल ना तर मी इथं बसलेच नसते, मी दिवसभर रडतच बसले असते ना की माझी सून मला अशी करती म्हणून. तर मी तुमच्यासमोर हसतमुख आहे म्हणजे तुम्ही समजून घ्या माझी सून कशी आहे. माझी सून ही माझ्या परिवारामध्ये ढळण्यासाठी तिला वेळ लागत आहे, त्यामुळं ती हळू. आणि एखादं जर आळशीच असेल तर त्याला आपण बदलू शकत नाही. रक्तापेक्षा संस्कार महत्त्वाचे असतात हे माझ्या स्वतःचं वाक्य होतं, पण तरी सुद्धा रक्तापेक्षा सुद्धा संस्कार महत्त्वाचे नसतात हे आता माझं वाक्य आहे. कारण जर आपण एखादं काम एक दीड दोन वर्ष, पहिलीतलं मूल अ आई लिहून दुसरीत जातं, पण जर एखादी सून अ आई लिहून सुद्धा दुसरीत जाऊन सुद्धा जर तिथंच अडकत असेल अजून शून्य भोपळ्यावर, तर तिला आपण काय करू शकतो? त्याच्यामुळं माझ्या सुनेची आणि माझ्या व्हिडिओची कुठेही कुणी बरोबरी करत जाऊ नका. मला जे सांगायचं ते मी स्पष्ट शब्दात सांगत असते. तर माझ्या अनुश्री शिकत आहे हा व्हिडिओ पण मी केला, किंवा अनुश्री काही काम करत नाही हा व्हिडिओ पण मी केला, आणि आता ती काम करत आहे हा व्हिडिओ पण मी केलेला आहे. त्यामुळे माझं जे आहे ते बाकीच्यांसारखं दडवादडवीचं काम नाहीये, हे माझं खुलेआम सगळं आहे. जे स्पष्ट बोलतं त्याच्या मनात पाप नसतं, जे गप्प बसतं त्याच्या मनात पाप असतं. या सढळ मनाची मी आहे. तिसरं होतं, मुली चांगल्या असल्या तरी दिवसभर आईशी फोनवर बोलून सासूबद्दल भरवत असतात. अगदी बरोबर आहे, याच्यात कुठेही चूक नाही. मला मुलगी नाही म्हणून मी असं बोलत नाही, तर हे खरोखर आहे. मी अखंड स्त्रिया बघ, खूप स्त्रिया अशा बघितलेल्या आहे की घरापासनं दहा फूट लांब जायचं, पोरीशी चव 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 करायचं, तिला काहीतरी शिकवायचं, तिच्या घरात आग लावून द्यायची आणि परत येऊन आपल्या सुनेशी भांडत बसायचं. जे कराल तेच भराल. तुम्ही तुमच्या मुलीला शिकवलात तर उद्या तुमच्या सुनेची आई पण तिला शिकवणार आहे आणि तुमच्या घरात तेच होणार आहे. हे लक्षात घ्या सगळ्यांनी. याच्यासाठी मी व्हिडिओ केला होता की सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. आजही माझं ब्रीदवाक्य तेच आहे, सून कधीच मुलगी होऊ शकत नाही. कारण मी एक मुलगी आहे, मी माझ्या आई वडिलांना किती जीव लावते हे मला माहिती आहे. सुनेत्रा एक मुलगी आहे, परी एक मुलगी आहे. आम्ही आमची नाती कशी जपतो, काय करतो किंवा आमच्या आईनं आम्हाला काय संस्कार दिलेत हे आम्हाला माहीत आहे. आम्ही काय सासूरवास भोगला हे आम्हाला माहीत आहे. तरी पण आज आम्ही खंबीरपणे उभं आहोत सगळ्यांच्या समोर. याला कारण आहेत आमच्या आईवडिलांचे संस्कार.
तर तेच आहे सगळीकडं. प्रत्येक आईनं, तुम्हाला कितीही सासूरवास झालेला असो, प्रत्येक सासूनं आपल्या सुनेशी मुलीसारखं वागावं आणि जर ती सून आपल्याशी आईसारखी वागत नसेल तर फाटाफूट ही होतेच, घरं बाजूला होतात किंवा रोज उठून घरात भांडणं ही होतातच. त्यातल्या त्यात सून जर फुगीर असेल तर जास्त होतात. माझ्यासारखी जर बडबडी सासू असेल आणि अनुश्रीसारखी हुप्प तोंड करून बसणारी सून असेल तर भांडणं का होणार नाहीत? आमच्यात भांडणच होत नाहीत, कारण मी एकटीच बोलते, अनुश्री मला कधी उलटच बोलत नाही. तर मी बोलते, ती ऐकती, ती मला पाणी आणून देती, आई झालं तुमचं पाणी प्या, तिचं काम आहे ते करायला ती रिकामी असती. अशी सून असेल तर काय करणार? दहा ते पंधरा मिनिटांना मीच हसत तिला शोधायला जाते, का तर माझा राग संपलेला असतो, माझं बडबडून संपलेलं असतं, मी परत माझी अनुश्री माझी अनुश्री करायला जाते. मग असे जर विजोड जुळले सासू सुनांचे तर कसं करायचं? या गोष्टीची उत्तर आता तुम्हीच मला द्या की जिथं सून बडबडती, सासूला उलटं बोलती, हे करती, पण आमच्यात असं काहीच नाहीये ना. आमच्यात मी बडबडते, माझा आवाज घराबाहेर जातो, पण अनुश्री चुप्प असती, एक शब्दही बोलत नाही. मी ओम साईराम म्हणते, तिच्यापेक्षा जास्त वेळा मला बोलावं लागतं, अनुश्री बोल, अनुश्री बोल. मग अशा विजोडांचं कसं पटेल, काय केलं पाहिजे ह्याला? तर मी माझ्या डोक्यानं हेच करत असते. माझा राग शांत झाला की मी अनुश्रीपाशी परत जात असते. परत माझा हाच पाढा चालू होतो तिच्या मागं, अनुश्री बोल, अनुश्री बोल, अनुश्री बोल. आणि अनुश्री मला विचारते, आई काय बोलू, काय उत्तर देणार आहे आपण अनुश्रीला पुढं? त्यामुळे माझ्या सुनेची गणना कशाबरोबरही करू नका. आमच्या सासू सुनेचं नातं काहीतरी वेगळंच आहे, हे आम्हाला पण अजून कळलं नाहीये. ना आमचं पटत, ना आम्ही एकमेकीशिवाय राहू शकत, हे आमचं नातं आहे. म्हणजे सगळी नाती आम्ही एकमेकीतच जगत आहोत. आई मुलीचं पण जगत आहोत, जावा जावांचं पण जगत आहोत. अजून जी काही नाती असतील, मैत्रिणींची नाती असतील, काही नाती असतील, ती आम्ही दोघी एकमेकींच्यातच जगत आहोत. त्यामुळे आमचे कधी खटके उडतात तर कधी आमच्या घरात आम्ही भरपूर प्रमाणात हसत असतो. असं माझं घर आहे. तर मी हा व्हिडिओ अनुश्रीसाठी केला हे ज्यांच्या डोक्यात असेल ते चुकीचं आहे, कारण माझ्या घरातलं हे वातावरण आहे. हा, एक एक दिवशी अनुश्री अजिबात काम करत नाही, तर एक एक दिवशी मी अजिबात काम करत नाही. आम्ही दोघी पण अडग्या आहोत या बाबतीत. स्पष्ट तुम्हाला कुणी सांगणार नाही, पण इथं ताईच फक्त स्पष्ट सांगेल, आम्ही दोघीही अडग्या आहोत. मी जर तिला जास्त काम लावलं तर ती दुसऱ्या दिवशी त्याच्या डबल काम मला लावते. हे अनुश्रीचा स्वभाव आहे आणि मी तिसऱ्या दिवशी तिला त्याच्या डबल लावते. अशा आम्ही दोघी पण करत असतो आणि तेच परत हसून खेळून आम्ही चांगल्या वागत असतो. असं आमचं नातं आहे. तिला कुणी काही शिकवो, तिला कुणी काही करो, काही फरक पडत नाही. अनुश्री माझ्यापासून तुटत नाही आणि मी अनुश्रीपासून तुटत नाही. म्हणजे नवरा बायकोपेक्षा सुद्धा काहीतरी मला ती माझ्या प्रेमात, अनुश्रीच्या आणि माझ्या प्रेमात तिसरं कुणी आलेलं अनुश्रीला सुद्धा खपत नाही आणि मला सुद्धा खपत नाही. मी साधं जर अनुश्रीला म्हटलं ना, एकदा बाळ झालं ना की मी तुझ्याशी बोलणार पण नाही, तर अनुश्रीला रडायला येतं का तर आई माझ्याकडे बघणार नाही आता म्हणून.
म्हणजे ती सुद्धा एवढी सेन्सिटिव्ह आहे की तिला सुद्धा तिच्या प्रेमात वाटणी नकोय आणि मला पण माझ्या आईपणात वाटणी नकोय. हे आमचं नातं आहे. एक विचित्र नातं म्हणा किंवा काय नातं म्हणा, ह्याला तुम्हीच आता मला उत्तर द्या. असं अनुश्रीचं आणि माझं नातं आहे. सर्वसामान्य घरातल्या सासू सुनांसारखं आमचं नातं नाही. तर हे मला कधीही मी कोणताही व्हिडिओ केला तर तुमच्या मागणीवर करत असते, त्याला माझी जोड लावू नका. मी समाज प्रबोधन करत असते, त्या प्रत्येक गोष्टीसाठी माझ्या घरातली जोड लावू नका. लावायची असेल तर माझ्यासारखं वागून दाखवा, वागून दाखवा, नुसत्या नारळावर मुलगी आणून दाखवा, बिना दीड वर्ष माहेरी जाता मुलगी सांभाळून दाखवा. या सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या करा आणि मग माझ्या घराला, माझ्या मुलाशी, माझ्या पतीशी, माझ्या सुनेशी मग बरोबरी करा. हे साफ चुकीचं उत्तर होतं जे कोणी होतं त्याचं, की तुम्ही तुमच्या सुनेला अनुसरून हे करता का किंवा तुम्ही एक चांगली सून आहात का. तर बघा, चौकशा करा बाहेरनं, ताई काय चीज आहे, ताईची अनुश्री काय चीज आहे, ताईचं घर कसं आहे ते. दुसऱ्याला नुसतं मी शिकवत नसते, ते प्रत्यक्ष भोगत असते, सगळं करत असते, बघत असते. आज माझ्याकडं वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे की मी समाजाचं सगळं ऐकत असते. काय ऐकत असते, कुठनं ऐकत असते, मी काय जॉब करत होते, हे फार मोठे प्रश्न आहेत, हे तुमच्या डोक्याच्या बाहेरचे प्रश्न आहेत, पण हे सगळं मी ऐकत आलेली आहे. त्याच्यामुळं असं काही करू नका. आणि आज सुद्धा मी शेवटचा हा शब्द सांगते तुम्हाला, सून कधीही मुलगी होऊ शकत नाही. तर ह्याच्यावर तुमच्या या कमेंटला दिलेली मी उत्तरं, ह्याला तुम्हाला आता मला काय काय भांडायचंय, खुशाल भांडा, परत मी कमेंट काढेल आणि परत तुमच्यापाशी येईल. पण त्यामध्ये माझ्या अनुश्रीचं आणि माझं नाव कुठंही कुणी घ्यायचं नाही, कारण आमची नाती वेगळी आहे, आम्ही सासू सुना नाही, तर आम-, आम्हालाच माहीत नाहीये आम्ही कोण आहोत ते. त्यामुळं तिथं नावं घ्यायची नाहीत, ना मला कोणी शिकवू शकत ना तिला कोणी शिकवू शकत, असं आमचं नातं आहे, हे लक्षात घ्या. चला टाटा बाय बाय. भरपूर बडबडून झालं. रात्री नऊला उमेद ठेवायची आपल्याला अजून बडबडायला, नाही तर रात्री ताईचा मूड गेला तर मी आज कमेंटला जाणार नाहीये, कारण इथं जर कोणी घाण कमेंट केली असेल ना तर माझा लाईव्हमध्ये मूड जाईल. आणि या विषयावर जिथं लाईव्हला कमेंट येईल त्यांना आयुष्यातनं मी माझ्या डिलीट करून टाकेल, कधीच काही देणार नाही, हे पण लक्षात ठेवा. काय आत्ता जायचंय ना तुम्हाला इथं खुशाल लिहा तुम्ही, पण लाईव्हमध्ये माझ्या यायचं नाही. गीता कोणी आलं ना तर लगेच तिथल्या तिथं मला वाचू पण देऊ नकोस कमेंट, त्या माणसांना त्या बायकांना हाकलून काढ आपल्या परिवारातनं. चला टाटा बाय बाय.